शेतकऱ्यासाठी आता महत्त्वाची बातमी. आता पीएम किसान योजनाचा आता 20वा हप्ता हे कधी येणार? सरकारने दिले मोठे अपडेट. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे कधी जमा होणार आहे? भरपूर शेतकऱ्याचे आपल्याला प्रश्न सुद्धा येत होते, हररोज प्रश्न येत होते. आता शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पीएम किसानचा हे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण यादीसुद्धा कशा प्रकारे आपण बघायची आहे, यादीची सुद्धा इन्फॉर्मेशन घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही न्यूज आपल्याला आलेली आहे सकाळ करून. बघा, सकाळी या चॅनलवरून आपल्याला ही न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तरच आपल्याला कळेल की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता कधी आपल्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता देशातील कोट्यवधी शेतकऱ्याची प्रमुख उदाहरणार्थ बघा, शस्त्र म्हणजे शेती असेल तरी अजूनही अनेक शेतकरी जे का आहे त्यांच्या आर्थिक दृष्टिकोन खूपच गंभीर आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतीचे उत्पादन आणि वाढवण्यासाठी केंद्र सरकार विविध योजना राबवत आहे. आता त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्या अंतर्गत शेतकऱ्याला दरवर्षी हे 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. आणि शेतकरी मित्रांनो बघा, ही 6,000 रुपये प्रत्येकी 3 महिन्याला ही प्रत्येकी 3 महिन्याला ॲड करून हे 2,000 रुपयाचा हप्ता दिला जातो. पण शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान बघा शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 20वा हप्ता अजून सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही. म्हणजेच की 3 तर नाही, 4 महिने होऊन गेले सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे बरेच शेतकरी हे गोंधळून गेलेले आहे, त्यांना असं समजत नाही. काही शेतकऱ्याला असं सुद्धा वाटत आहे की आता पीएम किसान सन्मान निधी योजना ही बंद झाली. आता भरपूर आपल्याला कमेंट सुद्धा येत आहे की आता पीएम किसान सन्मान निधी योजना ही बंद झाली. बघा, बंद झालेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही रक्कम आता ही पहिली रक्कम कधी मिळणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे 3 हप्त्यात जमा केली जाते. आता प्रत्येकी हप्त्यात 2,000 रुपये शेतकऱ्याला मिळतात. या योजनेचा उद्देश शेतकऱ्याला लहान मोठ्या शेतीशी संबंधित गरजासाठी हे जे का सहकार्य करते. आता हे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सध्या देशभरातील कोट्यवधी शेतकरी योजनाचा लाभ घेत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान, आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा बघा कोट्यवधी शेतकरी आहे ते योजनाचा लाभ घेत आहे. आणि लाभ घेतल्यामुळे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याला आता बघा पीएम किसानचा हे 19 हप्ता सुद्धा जमा झालेला आहे, 19 हप्ता जमा झालेला आहे. आता 20 हप्ता हे कधी जमा होणार आहे? बघा, हे हप्ता मागे सुद्धा मीडिया रिपोर्टनुसार एक तारीख ठरवण्यात आलेली होती. बघा, 19-20 तारीख ठरवण्यात आलेली होती, पण त्या तारखेला अजून सुद्धा पैसे जमा झालेले नाही आहे. बरेच शेतकरी आता चिंतेत आहे, त्यांना समजत नाही आहे की आता पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार आहे आणि अजून सुद्धा तारीख त्यांची फिक्स झाली की नाही. आता व्हिडिओच्या समोर बघणारच आहोत आपण कोणत्या शेतकऱ्याला 20 हप्ता मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितलास तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन कळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा, आतापर्यंत या योजनेचा 19 हप्ता वितरित करण्यात आला आहे. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 19 हप्ता हे 24 फेब्रुवारी 2025मध्ये ही जाहीर केला होता. या हप्त्याला 4 महिने उलटून गेले असल्याने शेतकरी आता 20व्या हप्त्याची उत्सुक वाट पाहत आहे. बघा, 4 महिने झाले सुद्धा तरी पीएम किसानचा हे 20वा हप्ता अजून सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे 20वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे? आता शेतकरी मित्रांनो, हे 20वा हप्ता आपण बघणारच. आता बघा, अहवालानुसार आता केंद्र सरकार हे 20वा हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू शकते. मात्र बाबत सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा अधिकृत जे का अहवालानुसार केंद्र सरकार हे 20वा हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता जुलैचे 6चे दिवस राहिलेले आहे, म्हणजेच की बघा 6 दिवस आता महिना संपायला राहिलेला आहे आणि हे हप्ता खरंच या 6 दिवसात जमा होणार आहे का? व तसेच बघा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे ऑगस्टच्या पासून 7 दिवसात हे पैसे जमा होणार आहे का, हे आपल्याला बघण्यासारखं राहणार आहे. कारण की अहवालानुसार आपल्याला तारीख सांगण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जी काय आपल्याला ही सकाळ करून न्यूज आलेली आहे ती तुम्हाला आपण सांगत असतो, आपल्या मनानं काहीही सांगत नसतो. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला आता हे पैसे आपल्याला या म्हणजे की या 7 दिवसात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, दर महिन्याला शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळवण्यासाठी eKYC करून घ्यावी, तसेच अर्ज करताना चुकीची माहिती दिली असल्यास ती दुरुस्त करणे आवश्यकता आहे, अन्यथा शेतकऱ्यांना पुढील हप्त्याचा लाभ मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, बघा बऱ्याच शेतकऱ्यांनी eKYC complete केलेली आहे, म्हणजेच की eKYC बऱ्याच शेतकऱ्याची कंप्लीट आहे आणि ज्या शेतकऱ्याची eKYC राहिलेली असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, फॉर्म भरताना काही तुमची चुकी झाली असेल तर ते तुम्हाला दुरुस्त करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हप्ता मिळणार आहे. जर तुम्ही काही चुकी केली असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, म्हणजेच की 20वा हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणजेच की आता बघा आपण या टॉपिकमध्ये काय काय सांगणार आहे बघा. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता हे केव्हा मिळणार? आता बघा आपण शेतकरी मित्रांनो परफेक्ट तारीख सुद्धा सांगितली होती. आता बघा हे हप्ता तुम्हाला जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, फक्त बघा तुम्हाला शक्यता वर्तवण्यात आलेली आहे की जुलै ऑगस्ट आणि जुलै ऑगस्टच्या पहिल्या किंवा बघा जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे पैसे येण्याची जे काही शक्यता वर्तवली आलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, ऑफिशियली याची काही सुद्धा अलाउन्स झालेली नाही आहे. म्हणजेच की बघा जेव्हा शेतकरी मित्रांनो PM किसान सन्मान निधी योजनेची तारीख जाहीर होते तेव्हा आपल्याला .com या वेबसाईटवर आपल्याला जाऊन बघायला मिळणार आहे. म्हणजे की तिथं आपल्याला अपडेट झालेली दिसेल. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता हे हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्याला काय प्रक्रिया करावी लागेल? बघा, बऱ्याच शेतकरीला असा सुद्धा प्रश्न आहे की हे हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्याला काय प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे हप्ता मिळवण्यासाठी सर्वात पहिले शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे आवश्यकता आहे व तसेच अर्जाची चूक दुरुस्त करणे खूप गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचा सुद्धा अर्ज चुकीचा असेल तर त्याला तुम्हाला दुरुस्त करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 19 हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की बघा, हे 19 हप्ता ज्या शेतकऱ्याला मिळाला त्या शेतकऱ्याला हे 20वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता तिसरा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आता या योजनातून किती आर्थिक मदत मिळेल? बरेच आपला शेतकरी म्हणत आहे की बघा आता शेतकरी मित्रांनो, या योजनातून किती आर्थिक मदत मिळेल, म्हणजे की किती पैसे मिळतील शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो बघा, शेतीच्या दरवर्षी हे 6,000 रुपये मिळतात. या बघा शेतकरी मित्रांनो, शेतीच्या दरवर्षी हे 6,000 रुपये मिळतात, जे 3 हप्त्यात बँक खात्यात जमा होतात. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, 3 हप्त्यात बँक खात्यात जमा होतात. आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न आहे की बघा, PM किसान व नमो शेतकरी योजनाचे एकाच दिवशी हप्ते मिळणार का, एकदाच बँक अकाउंटवर मिळणार आहे का? पण शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा त्यांचे काही अलाउन्स झालेला नाही आहे. जेव्हा अलाउन्स होणार आहे तेव्हा आपल्याला आपल्या चॅनलवर तुम्हाला जे काही व्हिडिओ बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता बघा, जर अर्जातील माहिती चुकीची असती तर काय करावे? आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या सुद्धा PM किसान सन्मान निधी अर्जाची चुकी असेल तर तुम्हाला काय केले पाहिजे? आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, चुकीची माहिती दुरुस्त ना केल्यास शेतकऱ्याला हप्ता हे मिळणार नाही. म्हणजे की तुमचं जर अर्जाची चुकी असेल तर तुम्हाला CSC सेंटरवर जाऊन ती जी काय फॉर्मची दुरुस्त जे काय चुकी आहे त्याला दुरुस्त करून घ्यायची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सगळंच कळलं असेल की कधी PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.